नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई याने M H T C E T दोन हजार पंचवीसमध्ये जी परीक्षा होणारी आहे, या परीक्षेचा जो अभ्यासक्रम असणार आहे आणि मार्किंग स्कीम असणार आहे, या अनुषंगाने एक दोन दिवसापूर्वीच एक नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. तर त्या अनुषंगानं नेमका अभ्यासक्रमामध्ये काय बदल केलेला आहे, वाढ केलेली आहे, कमी केलेली आहे, त्या अनुषंगानं चर्चा आणि त्याचबरोबर मार्किंग स्कीम जी असणार आहे ती काय आहे हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं परीक्षेची तयारी करत असताना विशेषतः अकरावीचा जो अभ्यासक्रम असणार आहे त्यातले कोणते चॅप्टर्स, निवडक चॅप्टर जे असणार आहे ते कोणते आहेत हे आपल्याला समजून घेणं आवश्यक असणार आहे. आणि त्यामुळं आपण आज या व्हिडिओमध्ये या अनुषंगानं डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर यामध्ये आपण सर्वप्रथम काही महत्त्वाच्या सूचना ज्या असणाऱ्या आहेत, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स, त्या वाचूया. यामध्ये पहिल्यांदा त्यांनी म्हटलंय की the questions will be based on syllabus of State Council of Educational Research and Training Maharashtra. म्हणजे जे बालभारतीनं पुस्तक तयार केलेलं आहे ते अकरावीचं असेल किंवा बारावीचं, या पुस्तकाच्या आधारेच प्रश्न विचारले जातील किंवा त्यावरच प्रश्न तयार केले जातील. Approximately twenty percent weightage will be given to standard eleventh curriculum and eighty percent weightage will be given to standard twelfth curriculum while setting question paper. म्हणजे वीस टक्के जो अभ्यासक्रम असणार आहे अकरावीचा त्यावर आधारित प्रश्न विचारले जातील आणि eighty percent weightage will be given to the standard twelfth curriculum. म्हणजे हा एक यातला महत्त्वाचा भाग असणार आहे. There will be no negative marking. यामध्ये विद्यार्थी दृष्टिकोनातून हा एक मती विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे की निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेला असणार नाही. However, difficulty level will be at par with the J E E Main for mathematics, physics, chemistry. म्हणजे जे डबल ई मेन ही परीक्षा ज्या पातळीचे प्रश्न तिथं विचारले जाते तीच पातळी इथं मेंटेन केलेली असणारी आहे. Difficulty level for biology will be at par with NEET. म्हणजे जो पी सी बी ग्रुपचा विद्यार्थी असणार आहे त्या विद्यार्थ्यांच्यासाठी प्रश्नपत्रिकेमधल्या प्रश्नांची लेवल ही नीटच्या जवळ असणारी आहे. The questions will be mainly application based. M H T C E T will consist of three question papers of multiple choice questions and each paper will be of hundred marks. म्हणजे ह्या इन्स्ट्रक्शन तुमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे असणारे आहेत.
यामध्ये आपण सर्वप्रथम एक्झाम पॅटर्न आणि मार्किंग स्कीम काय आहे हे नीट समजून घेऊया. यामध्ये हा जो टेबल जर पाहिला तर तुमच्या पटकन लक्षामध्ये येईल की यामध्ये एका पेपर म्हटलंय, paper one two three subjects, त्यानंतर number of multiple choice questions, M C Qs based on standard eleventh and standard twelfth, marks per question, total marks आणि ड्युरेशन इन मिनिट्स म्हटलेला आहे. आता यामध्ये पेपर वन जो असणार आहे तो मॅथमॅटिक्स असणार आहे. यामध्ये दहा दहा एम सी क्यूज अकरावीसाठी आणि चाळीस एम सी क्यू बारावीच्या अभ्यासक्रमावर आधारित असणारे आहेत. प्रत्येक एम सी क्यूचं वेटेज दोन गुणांचं असेल, एकूण गुण शंभर असतील आणि नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला ते सोडवायचे आहेत. पेपर सेकंडमध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री असणार आहे. फिजिक्ससाठी अकरावीचे दहा एम सी क्यूज असतील आणि बारावीमधून चाळीस एम सी क्यूज असणारे आहेत. आणि केमिस्ट्रीला देखील सेम आहे, अकरावीचे दहा एम सी क्यू, बारावीचे चाळीस एम सी क्यू, प्रत्येकी एक गुण असणार आहे आणि एकूण मार्क शंभर नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला ते सोडवायचे आहेत. पेपर थर्ड जो असणार आहे बायोलॉजी, अकरावीचे एम सी क्यूज वीस आहेत आणि बारावीचे ऐंशी आहेत, प्रत्येकी एक गुण शंभर मार्क्स एकूण असणार आहेत, नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, ज्यावेळी तुम्ही M H T C E T दोन हजार पंचवीस ही परीक्षा देण्यासाठी केंद्रावर जाल आणि ज्यावेळी तुम्ही तुमचा पी सी ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला फिजिक्स आणि केमिस्ट्री असे एकूण जे काही शंभर एम सी क्यूज असणार आहेत ते तुमच्यासमोर येतील, ते तुम्ही सोडवायचे आहेत. ते सगळे सोडून ज्यावेळी तुम्ही सबमिट कराल त्यावेळेस पी सी एम असेल तर मॅथमॅटिक्सचे एम सी क्यूज तुम्हाला दिसतील आणि पी सी बी ग्रुप असेल तर त्यावेळी तुम्हाला बायोलॉजीचे दिसतील. म्हणजे ज्यावेळी तुम्ही केंद्रावर जाऊन तुम्ही प्रश्न ही एक्झाम द्याल त्यावेळेस तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री एकत्रित प्रश्नपत्रिका दिसेल आणि तिथं क्वेश्चन I D हा वेगळा असणार आहे, ऑप्शन I D देखील त्यामध्ये नंबर्स असणारे आहेत. त्यामुळं पी सी एम वाल्यांनी लक्षात ठेवायचं आहे की फिजिक्स केमिस्ट्री सोडवल्यानंतरच तुम्हाला मॅथमॅटिक्सचा क्वेश्चन पेपर दिसेल आणि पी सी बी वाल्यांनी लक्षात ठेवायचं आहे की फिजिक्स केमिस्ट्री पूर्ण सोडून सबमिट ज्यावेळी कराल त्यानंतर तुम्हाला बायोलॉजीची प्रश्नपत्रिका ओपन झालेली पाहायला मिळेल. हा महत्त्वाचा, हा एक यामधला महत्त्वाचा भाग तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. सिलेबस जो आहे की ज्या सिलेबसच्या आधारे ही प्रश्नपत्रिका सेट केली जाते, questions will be set on the whole syllabus of standard twelfth of two thousand twenty four twenty five of physics, chemistry, biology and mathematics subjects prescribed by State Council of Educational Research and Training, Maharashtra. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जो अभ्यासक्रम तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्सचा शिकत आहात त्या संपूर्ण अभ्यासक्रमावर प्रश्न विचारले जाणारे आहेत, लक्षात घ्या. आणि syllabus of standard eleventh of two thousand twenty three twenty four prescribed by State Council of Educational Research and Training Maharashtra as, म्हणजे इथं अकरावीचा जो अभ्यासक्रम असणार आहे तो गेल्या वर्षीचा असेल, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस असणारा आहे. म्हणजे हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता एकूण चॅप्टर जे असणार आहे तिथं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी दिलेले आहेत. आपण आपणाला जे आवश्यक असणार आहे त्याप्रमाणे बघू शकता. मी तर केमिस्ट्री सांगतोय की गेल्या वर्षापर्यंत केमिस्ट्रीचे अकरावीचे नऊ चॅप्टर्स होते आणि त्यावर दहा एमसीक्यूज विचारले जात होते. परंतु यावर्षी त्यांनी बदल केलेला आहे आणि तो बदल नेमका काय आहे तो अगोदर आपण बघून घेऊया. इथं पहा, some basic concept of chemistry, structure of atom, chemical bonding, redox reactions, elements of group one and two, states of matter, gaseous and liquids, adsorption and colloid, surface chemistry, hydrocarbons, basic principles of organic chemistry आणि केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ. म्हणजे यावर्षी केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा नवीन चॅप्टर हा M H T C E T दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज्यावरती एमसीक्यूज असणारे आहेत आणि त्यामध्ये एकच साधारणपणे एक एमसीक्यू असणार आहे, कारण दहा चॅप्टर्स आहेत आणि दहा एमसीक्यूज विचारले जातील, म्हणजे साधारणपणे प्रत्येक चॅप्टरला एक एमसीक्यू अपेक्षित धरायला काही हरकत नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हा जो काही अभ्यासक्रमामध्ये त्यांनी बदल केलेला आहे हा बदल आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं अकरावीचा जो अभ्यासक्रम असणारा आहे त्यामधले सिलेक्टेडच चॅप्टर्स आहेत ते कोणते, त्यावर काय विचारलं जाऊ शकतं याच्यावर तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. धन्यवाद.